तर कारलं घ्यायचं आहे, त्याचे दोन्ही टोकं काढून घ्यायचे आणि असं मधोमध एक छोटी चीर मारून घ्यायची त्याला लांबसर, एकदम असं पूर्ण दोन तुकडे करू नका कारल्याचे बरं का. आणि अशा हातात साहाय्याने ना त्याच्या बिया काढून घ्यायच्या आहेत, एकदम व्यवस्थित निघून जातात त्या. आता त्याला तीन ते चार असे छोट्या तुकड्यांमध्ये कापून घ्यायचे आहे कारल्याला आणि लगेच त्याला ना स्वच्छ पाण्यामध्ये टाकून घ्यायचं, व्यवस्थित धुवून घ्यायचं एकदम साफ आणि लगेच त्याला उकळायला ठेवायचं आहे. आणि त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकून घ्यायचं आहे, चिंच टाकायची आहे थोडीशी, हे बघा अशा प्रकारे. आणि आता पंधरा मिनटं त्याला उकडून घ्यायचं आहे एकदम छानपैकी बरं का. आता कांदा घ्यायचा आहे, तीन ते चार कांदे घ्यायचे, त्याला स्लाईसमध्ये कट करून घ्यायचं आहे आपल्याला एकदम व्यवस्थित. आणि आता पॅनमध्ये ना आपल्याला त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. सगळाच्या सगळा कांदा असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचा बरं का. त्याच्यामध्ये सुके मसाले तुमच्या आवडीनुसार टाका, तुम्हाला काय टाकायचे. मी इथे लवंग, काळं मिरं घेतलेले आणि थोडंसं दालचिनीचा तुकडा घेतला आहे, दोन बदामाचे तुकडे घेतलेले आहेत. आता त्याला बघा मस्त ब्राऊन झालेला. आता याला ना मसाल्याला थंड करायचं आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे आणि त्याला आहे ना बारीक असं थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये दोन टमाटे टाकायचे बारीक चिरलेले, थोडीशी कोथिंबीर आणि अद्रक लसूणची तुकडे. आता याला पेस्ट करून घ्यायचं आहे. बघा आता पंधरा मिनटं झाले तर आपली कारलं मस्त दिसतं एकदम. आता त्याला ना काढून घ्यायचं आहे बाहेर, बढिया दिसतं एकदम. आता त्याला ना आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे कढईमध्ये. तेल थोडंसं जास्त घ्या आणि व्यवस्थित आहे ना दोन मिनटं आपल्याला मोठ्या याच्यावर त्याला फ्राय करून घ्यायचं आहे त्या पूर्ण कारल्यांना. इतकी सुंदर लागते ना रेसिपी, खरंच सांगतो तुम्हाला, एकच ट्राय करून बघा ही. त्याला काढून घ्यायचं आहे फ्राय झाल्यानंतर. आता कढईमध्ये तेल घ्यायचं आहे आणि तो जो वाटण केला होता आपण मिक्सरमध्ये तो टाकून घ्यायचा, सगळ्यात सगळा मसाला टाकून घ्यायचा त्याच्यात आणि मस्तपैकी त्याला ना मोठ्या आचेवरच फ्राय करायचं बरं का. त्याच्यामध्ये आता मसाले टाकायचे, व्हेज ग्रेव्ही मसाला, लाल तिखट एक चमचा, थोडीशी हळद, थोडीशी धने पावडर, चिकन किंवा मटन मसाला किंवा व्हेज ग्रेव्ही मसाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. लाल तिखटाची पावडर आपण परत थोडी टाकू कलर येण्यासाठी. मिक्स करून घ्यायचं आहे, बघा किती मस्त दिसते. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे जेणेकरून कसं ते एकत्रित व्हायला पाहिजे ते, कारण खाली जे भांड्याला लागले नाही ते पण निघलं पाहिजे. मस्त. आता त्याच्यामध्ये ना चवीपुरतं थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे, मिक्स करून घेऊ. त्याच्यात परत थोडंसं पाणी टाकू बरं का, कारण ते मीठ डायल्यूट व्हायला आपल्याला थोडं पाणी लागणार आहे. बढिया दिसते एकदम. आता त्याच्यामध्ये ना फ्राय केलेले कारले ना आपल्याला टाकून घ्यायचे सगळेच्या सगळे. आणि ही कारल्याची रेसिपी ना खरंच सांगतो तुम्हाला इतकी शरीराला पौष्टिक आहे ना, तुम्ही कारले खूप पद्धतीनं बनवून खाल. ही पण एक पद्धत आहे, ट्राय करून बघा. त्याच्यामध्ये आता परत त्यांना अर्धा ग्लासापेक्षा थोडंसं कमी, जवळपास कपभर पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि दोन मिनटं फक्त वाफवून ठेवायचं आहे त्याला बरं का. हे बघा आता दोन मिनटं झालेले आहेत आणि रेसिपी बघा आपली karlyachi bhaji बघ किती सुंदर दिसते. त्याच्यामध्ये मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर टाकायची आहे आणि याला ना तुम्ही भाकरीसोबत ज्वारीची, मी तर म्हणाल तुम्ही बाजरीची भाकरी खात असाल ना त्याच्यासोबत एक वेळेस खाऊन बघा या कारल्याच्या भाजीला. आई शपथ सांगतो एक नंबर लागती, एक नंबर. तर रेसिपी करून बघा.